पैशाची गरज केव्हाही अचानक उद्भवू शकते. अशा परिस्थितीत फक्त तुमची बचतच कामी येते. पण जर तुमच्याकडे पुरेशी बचत नसेल तर अशा वेळी एकतर FD तोडून गरज भागवली जाते किंवा कर्जाची मदत घेतली जाते. पण दोन पर्यायांपैकी कोणता पर्याय चांगला असा प्रश्न तुम्हाला पडला तर तुम्ही जर तुमची FD तोडणार असाल तर FD तोडणे काही योग्य आहे का? काही बाबतीत त्यामुळे नुकसान होऊ शकते. तर त्यातील महत्त्वाचे पॉईंट आपण पाहूया. पहिला पॉईंट, तुम्ही FD वर देखील कर्ज घेऊ शकता का? FD तोडण्यापेक्षा तुमच्या FD वर कर्ज घेणे चांगले. अनेक बँका ही सुविधा देत आहेत, जे तुम्हाला Personal Loan पेक्षा स्वस्त पडेल. परंतु कर्ज घेतल्यावर FD वरील व्याजापेक्षा 1 किंवा 2% जास्त व्याज तुम्हाला द्यावं लागेल. या पर्यायात तुमचा कर्जाचा बोजा वाढला असला तरी FD मध्येही मोठी बचत होईल. त्यामुळे हा पर्याय अधिक चांगला मानला जाऊ शकतो. पॉईंट नंबर 2, दंड भरावा लागेल. समजा एखाद्या व्यक्तीने त्याची 5 वर्षाची FD मुदतीपूर्वीच तोडली तर ज्यावर वार्षिक 7% व्याज दिले जात आहे. अशा परिस्थितीत मुदतीपूर्वी FD तोडल्याबद्दल तुम्हाला दंड भरावा लागेल. अनेक बँका यासाठी शुल्क आकारतात. अशा परिस्थितीत हा पर्याय तुमच्यासाठी तोट्याचा ठरू शकतो. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, मग FD तोडणे कधी योग्य? जेव्हा FD बनवून फक्त काही महिने झाले असतील आणि तुम्हाला खूप पैशाची गरज असेल तेव्हा तुम्ही FD तोडू शकता. परंतु जर FDच्या रकमेची 20 ते 30% रक्कम आवश्यक असेल तर कर्ज घेणे अधिक योग्य ठरेल. FDच्या किमान 70% रक्कम आवश्यक असेल तेव्हाच FD तोडण्याचा निर्णय घ्यावा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की FD तोडणं कधी योग्य आहे किंवा FD वर तुम्ही कशा प्रकारे कर्ज घेऊ शकता.